खरं तर आज अनिकाचं फॅमिली गेट टुगेदर अटेंड करण्याच्या आधी नक्षला त्याच्या शाळेतल्या मित्रांच्या रियुनियनमध्ये जायचं होतं. आजच्या सगळ्या आठवणी समोर आल्यानंतर त्याला विश्वासच बसत नव्हता की तो इतका मोठा झाला आहे. त्याला असं वाटत होतं की कालच तर शाळेतून पास होऊन आपण बाहेर पडलो आहोत. शाळेतले दिवस हे नक्षाच्या आयुष्यातले सगळ्यात जास्त आनंदी, सुखी दिवस होते. तो या सगळ्या विचारांमध्ये गुंतलेला असतानाच अचानक त्याला काहीतरी आठवलं आणि तो स्वतःलाच म्हणाला, आई शपथ, जर ती पण तिथे आली तर? नाही नाही, मला त्या शिवानीला अजिबात भेटायचं नाहीये. नक्षची तिच्यासोबत कधी केमिस्ट्री जमलीच नाही ही गोष्ट वेगळी. शाळेनंतर नाही म्हणायला एक दोन वेळा त्याने तिला सोशल मीडियावर शोधण्याचा प्रयत्न केला, पण अनिका भेटल्यानंतर शिवानी नावाचा चॅप्टर त्याच्या आयुष्यातून कायमचा क्लोज झाला. एकीकडे त्याला शिवानीला भेटायचं नव्हतं, पण दुसरीकडेच रियुनियन सुद्धा अटेंड करायचं होतं. म्हणूनच तो अगदी टकाटक तयार होऊन पार्टीसाठी निघाला होता. काही वेळातच त्याला रिक्षा मिळाली. दुसरीकडे एडी कॉर्पोरेशनमध्ये अनिका मीटिंग रूममधून बाहेर येत होती. तिच्या चेहऱ्यावरचे गंभीर भाव वाचता येण्यासारखे होते. ती बऱ्यापैकी सिरियस दिसत होती. असायलाच हवी, कारण कंपनीच्या रिझल्टमध्ये कणभर सुधारणा नव्हती. कॅफेटेरियाच्या जवळून जात असताना तिच्या कानावर तिच्या ऑफिसमधल्या कर्मचाऱ्यांचं बोलणं पडलं. ते ऐकून ती जागेवरच थांबली. ते सगळेजण एकत्र येऊन नक्षबद्दल गॉसिप करत होते. त्यांच्या गप्पांचे विषय ऐकून अनिकाचे डोळे विस्फारले. तिच्याच ऑफिसमध्ये काम करणारे तिचेच कर्मचारी कामाच्या ऐवजी कॅफेटेरियात बसून टाइमपास करत आहेत हे बघून तिला आश्चर्य वाटलं. आणि टाइमपासचे विषय काय, तर ती आणि नक्ष. आपल्या कर्मचाऱ्यांना जरा जास्तच सूट दिली आहे हे आज तिला प्रकर्षानं जाणवलं. अनिका हळूहळू कॅफेटेरियाच्या आतमध्ये जाऊन पोहोचली. तिच्याच कंपनीत काम करणारे ते सगळेजण तिचीच खिल्ली उडवत होते, कारण जो व्हिडिओ ते बघत होते तो व्हिडिओ अनिका आणि नक्ष या दोघांचा होता. <laughs> यार, हसून हसून पोट दुखायला लागलंय माझं. जगात इतकी विचित्र लोक सुद्धा असतात. आपला अवतार काय, आपण बोलतोय काय हे सुद्धा कळत नाही. काम ना दाम, फुकटचा रामराम अशी गत या माणसाची. जेव्हा जेव्हा ऑफिसला येतो तेव्हा तेव्हा हा फक्त मॅडमच्या डोक्याला तापच करतो. मागच्या एका वर्षात काहीच नाही बदललं यार. मला तर वाटलं होतं मॅडमनी या माणसाला सोडून दिलं असेल, पण आता तर हा माणूस मॅडमच्या डोक्यावर मिऱ्या वाटायला लागलाय. <laughs> काहीही म्हणा, पण मला आपल्या चेअरपर्सन मॅडमचं फार कौतुक वाटतं. त्यांच्यासमोर या माणसाची काहीच लायकी नाहीये. कधी कधी तर मला वाटतं या दोघांचं लग्न झालंच कसं, आणि लग्न झालं तर झालं, दोन वर्षात मोडलं कसं काय नाही. मला तर मॅडम अजून याला सहन का करतायत हेच कळत नाही.
मी आज ऑफिसमध्ये थोडी लवकर आले तेव्हा मी बघितलं, हा माणूस एखाद्या पाळलेल्या कुत्र्यासारखा मॅडमच्या मागे मागे चालला होता. नवरा कमी नोकर जास्त वाटत होता. पण बाहेर आला तेव्हा त्याचा थाट वेगळाच होता. विहान सरांनी आणलेल्या हिऱ्याच्या हाराला हा नकली म्हणाला आणि दिवसातला सगळ्यात मोठा जोक म्हणजे हा माणूस मॅडमला म्हणाला की तो त्यांना खऱ्या डायमंडचा नेकलेस आणून देईल. <laughs> अरे स्वतःच्या आयुष्यात कधी हिरे तरी बघितले असतील का यांनी? <laughs> बस करा आता, हसून हसून जीव जाईल माझा. अरे देवा, उचल रे बाबा. अरे तुम्हाला सगळ्यांना आठवतं का, एका वर्षापूर्वी तो माणूस त्याची स्कूटर घेऊन ऑफिसमध्ये आला होता. असं वाटत होतं की ती तुटलेली स्कूटर दुरुस्त करण्याचे सुद्धा पैसे त्याच्याकडे नाहीयेत. आणि आज बघितलं, हिऱ्याचा व्यापारी होऊन खरे हिरे खोटे हिरे याबद्दल लेक्चर झाडत होता. किती तो खोटारडेपणा. कसली कसली लोकं असतात जगात. या मॅडमच्या नवऱ्याला खोटारडेपणात बक्षीस दिलं पाहिजे, ते पण पहिलं. असं काही नाहीये, कदाचित खोटं बोलून तो स्वतःची समजूत घालत असेल. तुम्ही लोक उगाचच त्या गरीबाच्या मागे लागला आहात. असं म्हणून उमा खदखदून हसू लागली आणि उमासोबतच तिथे उभे असलेले सगळे जोरजोरात हसू लागले. तेवढ्यात अचानक उमाने मागे वळून बघितलं तर समोर उभ्या असलेल्या अनिकाला बघून तिची भंबेरी उडाली आणि अनिकाच्या चेहऱ्यावरून तिने सगळं बोलणं ऐकलं आहे हे उमाच्या लक्षात आलं. सॉरी मॅडम, आम्ही सगळे तर ते असंच काहीतरी. जोपर्यंत मॅडम उमासोबत बोलत आहेत तोपर्यंत सगळ्यांनी कल्टी मारा, नाहीतर परत संधी मिळणार नाही. हे ऐकताच बाकीचे सगळे हळूहळू एक एक करत तिथून पळून गेले. आता फक्त एकटी उमा तोफेच्या तोंडी उभी होती आणि तिच्या तोंडून एकही शब्द बाहेर पडत नव्हता. अनिका काहीच बोलली नाही, फक्त जळजळीत नजरेनं सगळ्यांकडे बघत राहिली. तिच्या नजरेतला रागच सगळ्यांना त्यांच्या चुकीची जाणीव करून देण्यासाठी पुरेसा होता. अनिका तिच्या केबिनमध्ये आली. स्वतःच्या रागावर नियंत्रण ठेवणं तिला शक्य होत नव्हतं. ती रागारागात केबिनमध्ये चकरा मारू लागली. त्याचवेळी अनिकाला मात्र कळत नव्हतं ती तिच्याच कर्मचाऱ्यांना तिच्याबद्दल बोलण्यापासून कसं थांबवू शकेल. प्रत्येक वेळी ती प्रत्येकाचं तोंड बंद करू शकत नव्हती. तिच्या कंपनीत कितीतरी जण काम करत होते. ती कोणाकोणाला गप्प करणार होती? हा सगळा विचार करून तिला अजूनच राग येत होता आणि या सगळ्या गोष्टी नक्षामुळे झाल्याने तिला त्याचा जास्त राग येत होता. नक्षाच्या वागण्यामुळे अजून किती वेळा आणि किती ठिकाणी तिला लोकांच्या विनोदाचा भाग व्हावा लागणार आहे हे तिला समजत नव्हतं. हाच सगळा विचार करत असताना अनिकाचं लक्ष तिच्या वडिलांच्या फोटोकडे गेलं.
खूप प्रेम करत होता ना तुम्ही माझ्यावर? लाडकी मुलगी होते ना मी तुमची. मला वाटायचं माझ्यासाठी तुम्ही ज्याला निवडाल तो लाखो करोडोंमध्ये एक असेल. म्हणूनच मी आयुष्यात कधीच कोणावर प्रेम केलं नाही, कुठल्या मुलासोबत रिलेशनशिपमध्ये गुंतले नाही, कधीही डेटवर गेले नाही आणि लग्न करताना तुमच्यासमोर कुठली अट सुद्धा ठेवली नाही. पण तुम्ही माझ्यासोबत काय केलं? माझं लग्न या महामूर्ख माणसासोबत लावून दिलं. तरी पण मी कधीच तुम्हाला कुठलाच प्रश्न विचारला नाही. त्याच्या या अशा विक्षिप्त वागण्याबद्दल जर मला आधीपासून माहीत असतं तर मी तुम्हाला वेळीच विरोध केला असता, सरळ नकार दिला असता. लोक म्हणतात की आईबाप त्यांच्या मुलांसाठी जे काही करत असतात त्यामागे मुलांचं भलं व्हावं अशीच त्यांची इच्छा असते. पण खरं सांगू का पप्पा, मला नाही वाटत तुम्ही माझ्या भल्याचा विचार केला होता. उलट आता मला असं वाटतं की देवाकडे जायच्या आधी तुम्हाला राहिलेलं एक शेवटचं काम पूर्ण करायचं होतं, ते म्हणजे माझं लग्न. म्हणून तुम्ही उरकल्यासारखं माझं लग्न या माणसासोबत लावून टाकलं आणि निघून गेलात. आपल्या मनातली सगळी भडास वडिलांच्या फोटोसमोर बोलल्यानंतर अनिका धाय मोकलून रडू लागली. जेव्हा जेव्हा अनिका नक्षाच्या विचित्र वागण्यामुळे कुठल्या तरी परिस्थितीत अडकायची, वैतागायची, तेव्हा तेव्हा ती तिच्या वडिलांच्या निर्णयावर प्रश्नचिन्ह उभं करायची. पण आज पहिल्यांदा अनिकाने तिच्या वडिलांना एक निष्काळजी बाप म्हणून दोष दिला होता. अनिकाला फक्त तिच्या वडिलांबद्दलच तक्रार होती असं नव्हतं. नक्षसोबत झालेल्या लग्नाच्या बाबतीत म्हणायचं झालं तर तिला तिच्या आईबद्दल तक्रार होती. ती बऱ्याचदा चित्राला विचारायची सुद्धा की त्यांनी अनिकाचं लग्न अशा बेरोजगार व्यक्तीबरोबर कसं काय होऊ दिलं? त्यांनी ते लग्न थांबवण्याचा काहीच प्रयत्न का केला नाही? पण चित्रा जगासमोर कितीही रागीट, फटकळ स्वभावाची दिसत असली तरी नवऱ्यासमोर मात्र तिचं काही चालत नव्हतं. नवऱ्याच्या कुठल्याही निर्णयामध्ये मत देण्याचा तिला अधिकार नव्हता. याशिवाय सगळ्यात महत्त्वाची गोष्ट ही होती की ती नक्षला अजिबातच ओळखत नव्हती. त्यामुळे अनिका आणि नक्षचं लग्न हा पूर्णपणे अनिकाच्या वडिलांचा निर्णय होता. पण आता अनिका आणि चित्रा दोघीही अजय देशमुख यांच्या निर्णयामुळे खुश नव्हत्या. अनिकाच्या डोक्यात खूप सारे प्रश्न निर्माण झाले होते आणि मनात राग खदखदत होता. पूर्ण वेळ तिच्या डोक्यात आत्तापर्यंत घडलेल्या गोष्टींबद्दल विचार सुरू होते. दुसरीकडे नक्ष रियुनियन पार्टीला जाण्यासाठी तयार व्हायचं म्हणून घरी पोहोचला. दरवाजा उघडून तो आत गेला. तसं त्यानं बघितलं की चित्रा समोरच बसली होती. नक्षाला घरात येताना बघून चित्रा म्हणाली, नक्ष इकडे ये, मला तुझ्याशी काही महत्वाचं बोलायचंय. आता कथेत पुढे काय होणार?
जाणून घेण्यासाठी आत्ताच डाउनलोड करा Pocket FM अगदी फ्रीमध्ये आणि त्यावर ऐका या वर्षातली सर्वात हिट मालिका साम्राज्य.